बातमी आहे निलेश लंके यांच्या संदर्भात. खासदार निलेश लंकेंच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. कांदा आणि दूध प्रश्नाबाबत जनआक्रोश आंदोलन निलेश लंके करतायत, तर खासदार सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील हे त्यांची भेट घेणार आहेत. तसेच लंकेच्या पत्नी राणी लंके यांनी देखील ट्रॅक्टर रॅली काढली आहे. शेतकऱ्यांच्या कांदा आणि दूध प्रश्नी खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनावरांसह जनआक्रोश आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. या आंदोलनामध्ये महिलांनी देखील सहभाग घेतलाय. तर शुक्रवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जनावरं बांधण्यात आली होती. खासदार सुप्रिया सुळे तसेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील त्यांची भेट घेणार आहेत.
आम्ही सगळेच, बाळासाहेब थोरातही वाटतं आज जाणार आहेत असं मला काँग्रेस पक्षाकडून कळलेलं आहे. पण माझी निलेश लंकेंना विनंती राहील की आपण सगळे मिळून मार्ग काढू, कारण उपोषण ते करतायत पण त्यांच्या तब्येतीचीही काळजी घेतली पाहिजे त्यांनी, कारण का त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. पूर्ण नगर जिल्ह्यातल्या लाखो लोकांची जबाबदारी आज निलेश लंकेंवर आहे, त्यांचे लोकप्रतिनिधी आहेत ते, त्यामुळे त्यांची त्यांची पूर्ण जबाबदारी ही पक्ष म्हणून आमची आहेच.